देवबाप्पा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने श्री गणेश व महादेव मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. नाशिक रोड जगतापमळा येथील देवबाप्पा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने श्री गणेश व महादेव मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक 18 ते 26 तारखेपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 18/2/2025 रोजी श्री गणेश व महादेव मूर्ती मिरवणूक काढण्यात आली. त्याप्रसंगी परिसरातील महिलांनी धार्मिक पद्धतीने वेशभूषा करून डोक्यावर कलश घेऊन मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीत उंट, डीजे, बँड पथकाने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. मिरवणुकीप्रसंगी माजी नगरसेविका ॲडव्होकेट कोमल मेहरोलिया गिरडर, सुलभा मेहरोलिया भाभी यांनी सहभाग घेऊन बैलांसह फुगडी व डीजेच्या तालावर नृत्य करण्याचा आनंद लुटला. सहभागी होणाऱ्या प्रत्येक आयोजक नारायण तात्या मोरे व शरदभाऊ जगताप यांनी भगव्या कलरची गांधी टोपी घालून स्वागत केले. त्याप्रसंगी माजी नगरसेवक रमेश डोंगरे, शिवाजीराजे भोर, आप्पा औशीकर, विनोद नाजरे, मंगेश रोजेकर, नितीन बोटे, गीते यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ युवक युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. AMP news, Nashik road.